या गंगाराम, मी तुमचं स्वागत करतोय.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
कमीत कमी आज भरपूर 6-7 महिने झाले तसे गंगारामची आणि आमची भेट नव्हती, बट आता भेट पण झाली आणि आजपासून ते आमच्या चॅनलला धमाल कॉमेडीला, गावाकडची कॉमेडी, काजलची करामत, गावगाडा या सगळ्या चॅनलला आता काम करणार आहे आपल्यासोबत. आणि तुम्ही पण आनंद घ्या. तुम्हाला माहिती आहे काजलची आणि गंगारामची जोडी म्हणजे मा उर्फ कविता. तर आमची जोडी पहिले पण फेमस होती आणि आता परत आम्ही फेमस करणार आहे. या सगळ्या चॅनलला सगळे मिळून आता काम करू. आम्हाला खूप आनंद वाटला गंगाराम तुम्ही आले तर.
धन्यवाद, धन्यवाद.
गंगाराम बोलतील दोन शब्द. हा.
आजपासून मी धमाल कॉमेडी, गावगाडा, परत काजलची करामत आणि गावाकडची कॉमेडी या चॅनलवरती काम करणार आहे.
काजलची करामत, गावाकडची कॉमेडी.
तर सर्वांनी आम्हाला असाच पहिल्यापासून जो प्रतिसाद दिला तसाच आम्हाला पुढं पण प्रतिसाद द्यावा अशी विनंती आहे.
आता दोन शब्द बाबूराव बोलतील.
आमचे लाडके महाराष्ट्राचे स्टार कलाकार आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही शूटिंगला आलेलोच आहे, पण तेवढ्यात आमचे गंगाराम भाऊ मित्र, आमचे कलाकार भेटले. तर धमाल कॉमेडी चॅनलला आणि गावाकडचे कॉमेडी आणि गावगाडा चॅनलला तर त्यांचं आज आत्ताच आगमन झालं. तर त्यांनी शब्द दिला आहे का बा मी या चॅनलवर काम करेल. जसं आम्ही आतापर्यंत जसं सपोर्ट केला प्रेक्षकांनी, तसंच आता इथून पुढे पण असाच सपोर्ट करीत चला आणि आमचं नाव उज्ज्वल करा. धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो.